नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता या ठिकाणी रवीला सत्या आणि मीरा घरी घेऊन आलेले असतात. सत्या म्हणतो, तू त्या मुलीसाठी कशाला हे स्वतःचा जीव घालवतोय त्या माणसासाठी? तुला मी करून देईल हो सांगितलं ना, बघू आपण नंतर, आधी घरी चल तू. तेव्हा आता सत्या मीराने रवीचे डोळे उघडलेले असतात. तेव्हा आता म्हणजे रवीला खूप वाईट वाटत असतं. तो घरी आल्यावर मीराच्या पुढे हात जोडतो आणि म्हणतो, वहिनी सॉरी गं, मी काल खूपच सकाळी खूपच चुकीचं पाऊल उचललं म्हणून मला क्षमा कर, पण मग मी रियावर खूप प्रेम करतो गं. तेव्हा आता मीरा म्हणते की हे बघा भाऊजी, रवी भाऊजी, तुम्ही काळजी करू नका, होईल सगळं व्यवस्थित, लावून देऊ तुमचं लग्न आम्ही, तुम्ही काळजी नका करू. तर आता इकडे रवीला बघायला मुलगी आलेली असते आणि ते पण निरूपाची मैत्रीण आणि तिची मुलगी असते. तर ते पाहण्याचा प्रोग्राम चालू असतो. तर आता निरूपा म्हणते की हा बघा, हा माझा मुलगा आहे रवी, आणि रवी तुला माहिती का ही माझी मैत्रीण आहे, माझ्या मैत्रिणीने आणि तिच्या मुलीने तुला पसंत केलेलं आहे लग्नासाठी. हे ऐकून आता मीराला आणि रवीला खूप मोठा धक्का बसतो. मीरा म्हणते की ही माझी आणि पारूची मैत्रीण आहे, करून दिली ना तुझी ओळख, आता बघ आता मुलगी कशी आहे बघ ती. मग आता तिची मैत्रीण म्हणते, निरूपाची मैत्रीण म्हणते, तू सगळ्यांची ओळख करून दिली पण ही जी इथे उभी आहे तिची ओळख नाही करून दिली. तेव्हा आता निरूपा लगेच म्हणते, ही माझ्या घरातली मधली सून. तेव्हा आता तिची मैत्रीण म्हणते, हो का, मी तर असं ऐकलं होतं की हिची आई मंदिराच्या बाहेर फुलांचं दुकान लावलेलं आहे, छोटं फुलांचं दुकान आहे, हार गजरे वगैरे विकते. तेव्हा आता निरूपा म्हणते, नाही नाही, छोटं दुकान नाही आहे, मोठं शॉप आहे त्यांचं, इकडे तिकडे सगळीकडे त्यांचे गजरे हार वगैरे विकले जातात, मोठं शॉप आहे त्यांचं. अशी आता निरूपा मोठ्या तोंडाने आता सांगत असते. ऐकून आता मीराला आणि सत्याला तर शॉकच बसतो, कारण ही निरूपा सगळं खोटं सांगत असते. मीरा सत्याकडे बघते तर आता सत्या मीराकडे बघतो. तर आता लगेच निरूपा म्हणते, मग आता हे लग्न फिक्स समजायचं का आता? तेव्हा आता मीरा म्हणते, नाही एक मिनिट, मला एक बोलायचं आहे तुमच्याशी. लग्न ठरवण्याआधी ना मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तेव्हा आता सगळेजण आता मीराकडे बघतात. तर आता इकडे निरूपाला मोठा धक्का बसलेला असतो की ही काही बोलणार तर नाही, तिच्या तोंडातनं काही वेगळं तर विषय तर काढणार नाही. हे सगळं आता निरूपाला आणि सगळ्यांना वाटत असतं, जसं की देविकाला असं वाटत असतं. तर मंडळी आता मीरा आता सगळ्यांना सत्य सांगणार की रवी भाऊजींच्या आयुष्यात काय आहे, कोण आहे, तो लग्न करेल की नाही करेल, हे सगळं सत्य आता मीरा सांगणार आहे. तर ते आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.